नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या आहे धनतेरस. धनतेरसच्या दिवशी हा उपाय आपल्याला नक्कीच करायचा आहे. सकाळी उठून स्नान वगैरे केल्यानंतर एक तांब्याचा तांब्या घ्या, त्यामध्ये शुद्ध प्यायचं पाणी, त्यामध्ये थोडीशी हळद, गंगाजल, पंचगव्य असेल ते टाकायचं आहे आणि त्यानंतर आपले उंबरठा हा स्वच्छ करून आपला मुख्य प्रवेशद्वार देखील स्वच्छ करून घ्यायचा आहे. माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होईल त्यासाठी आपल्याला उद्या धनतेरसच्या दिवशी उंबरठा स्वच्छ करून घ्यायचा आहे. उंबरठ्यावर गंगाजलमध्ये हळद मिक्स करून आपल्याला उंबरठ्यावर हळदीचं लेपन हे करून घ्यायचं आहे. हे लेपन आवर्जून करायचं आहे. लेपन केल्यानंतर उंबरठा सुशोभित करायचा आहे. सुशोभित केल्यानंतर उंबरठ्याच्या बाहेर उजव्या साईडला आपल्याला एक तुपाचा दिवा बाहेर तोंड करून आपल्याला वात आहे आत न करता बाहेर तोंड करून लावायचे आहे, म्हणजे माता लक्ष्मी घराकडे आकर्षित होते. त्यानंतर एक वाटी घ्या, वाटीमध्ये कुंकू पाणी मिक्स करून आपल्याला कुंकवाची पेस्ट करून दरवाजाच्या उंबरठ्याच्या मधोमध आहे तर स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर माता लक्ष्मीचे पावलं कुंकाने किंवा रांगोळीने तुम्ही उंबरठ्याच्या दोन्ही साईडला काढून घ्यायचे आहे. माता लक्ष्मी घरात प्रवेश करेल अशी आपल्याला बाहेरच्या साईडला बसून मग हे स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर आपल्याला आंब्याचं अशोकाचं तोरण जे आहे तर ते मुख्य प्रवेशद्वारावर लावून घ्यायचं आहे. त्यानंतर मांगल्याचं प्रतीक म्हणजे स्वस्तिक देखील आपल्याला मुख्य प्रवेशद्वारा काढून 4 बिंदू 4 कड्याच्या लाईनी आपल्याला द्यायला विसरायचं नाही. असा हा उपाय उद्या नक्की करा. माता लक्ष्मी घराकडे आकर्षित होईल. कितीही घरामध्ये अलक्ष्मी असेल ती निघून जाईल आणि घरामध्ये लक्ष्मी वास करेल.